नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावाने चांगभलं. आपण आजच्या भागामध्ये असे पाहतो, शेठजींना एक पत्र येतं. ते पत्र ते वाचतात व लगेच बाळूमामांना हाक मारतात व म्हणू लागतात, बाळू हे पहा काय आले पत्रामध्ये आणि काय लिहिलं आहे. तुनं जे बोललं होतंस ते खरं झालं. मला मोठ्या व्यापाराकडून हे पत्र आलेलं आहे आणि ते पैसे मला देतील असे ह्यामध्ये लिहिलेलं आहे. आता मी खूप मोठ्या संकटातून पार पडलो. तू जसं बोललंस तसंच झालं आणि हे सगळं तूच केलं आहेस, मला माहीत आहे. बाळूमामा म्हणतात, तसे काहीही नाही, मी काहीही केलेलं नाही. शेठजी म्हणू लागतात, मला माहीत आहे हे सर्व तूच केलं आहेस, हे तुझ्यामुळे सर्व झालं आहे. मी तुला दुपारीच सांगितलं होतं आणि आता मला हे पत्र मिळालं म्हणजे ह्याला कारण तूच आहेस आणि हे सर्व तुझ्यामुळंच चांगलं झालं. पुढे शेठजी म्हणू लागतात, ते काहीही असो, मी तुला आता एक जोड नवीन कपडा आणन आणि तू तो घालायचं. बाळूमामा म्हणतात, तसे मला काहीही नको, फक्त एवढंच की तुमची आई मला जे बोलते, म्हणजे मालकीनबाई मला जे काही बोलतात त्यांना सांगा, असे मला काहीही बोलू नका. शेठजी म्हणतात, तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस. तेवढ्यात तिथे मालकीनबाई येते व शेठजींना म्हणू लागते, काय चाललं आहे तुमचं सर्व हे, आणि हे सर्व बाळूमुळे झालं असे का म्हणत आहेस तू? असे काहीही नाही. शेठजी म्हणू लागतात, मी हे दुपारी बाळूला सांगितलं होतं, माझं जे काही अडचण आहे ते सर्व मी त्याला सांगितलं होतं आणि हे आता रात्री मला असं पत्र आलं, मग हे सर्व ह्याच्यामुळेच झालं असेल ना? मालकीनबाई म्हणते, तसं काहीही नाही आणि त्यांचं त्यांना कामं करू दे. तेवढे बोलून मालकीनबाई तिथून निघून जाते. शेठजी म्हणू लागतो, बाळू तू काहीही काळजी करू नकोस आणि त्यांच्या बोलण्याकडे लक्षसुद्धा देऊ नकोस. मला माहीत आहे हे सर्व तुझ्यामुळंच झालं आहे आणि हे सर्व चांगलंच झालं. पुढे आपण पाहतो, बाळूमामांनी जसे सांगितलं होतं ज्या जोडप्यांना तसंच घडतं. त्या जोडप्यांना म्हणजे त्या बाईला रात्री स्वप्न पडतं व त्या स्वप्नामध्ये त्यांचं पोर चोरी करू लागलेलं असतं व त्याच्या मागून खूप सारे लोक धावत असतात. ते पाहून ती जागी होती व त्याच्या नवऱ्याला सर्व काही घडलेलं सांगू लागते आणि ती म्हणते, मला आत्ताच्या आत्ता बाळूमामांना भेटायचं आहे आणि हे काय मी मागून घेतलं, फार चुकी झाली माझ्याकडून, असं तिला वाटू लागतं. मग तिच्या नवऱ्याला बोलू लागते की मला आत्ताच्या आत्ता बाळूमामांकडे जायचं आहे आणि हे सर्व काही घडलेलं सांगायचं आहे. तिचा नवरा सांगू लागतो, आता बाळूमामा एका जागेवर थोडीच असतात, आता ते तिथून निघून गेले असते तर काय करायचं? ते दुसरीकडे स्थान बघितले तर काय करणार? दुसरीकडे तळ लावलं तर काय करणार? कुठे शोधायचं आपण आता? बरं ठीक आहे, आपण उद्या सकाळी निघू, आता रात्र झाली आहे. पुढे आपण पाहतो, सकाळ झालेले असते व मामांचे सेवेकर मामांना म्हणत असतात, मामा ते जोडप्यांनी खूप चुकी केली, असे तिने मागून घ्यायला नको होते.
आता त्यांचं पोर चोरी करणार, मग त्यांचं कसं व्हायचं? लोक त्यांना टोमणे मारणार. आता इतके दिवस ते चांगले वागत होते, आता गावातील लोक सर्व त्यांना कसे वाटेल तसे बोलतील फक्त त्या पोरमुळं. मामा म्हणतात, आता मी त्यासनी सांगितलं होतं आणि त्यांनाच तसं इच्छा होती, आपण तरी काय करणार? बरं जाऊ दे, आता जसं व्हायचं तसं होतंय. तसे म्हणून बाळूमामा ते तळ सोडतात व दुसऱ्या गावी निघायला लागतात. पुढे आपण पाहतो वाटेमध्ये खुशप्पा येतो व मामांना म्हणू लागतो, मामा तुम्ही आता माझ्या शेताकडूनच जात आहात तर माझ्या शेतामध्ये भंडारा टाका, म्हणजे मला शेत चांगलं येईल, पीक चांगलं मिळेल. मामा म्हणतात, अरे तसं काही नाही, आता आशीर्वाद आहे नव्हे माझा, मग झालं तर. खुशप्पा म्हणू लागतो, नाही मामा तुम्ही भंडारा टाका म्हणजे माझं चांगलं होईल. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, भंडारा तर मी टाकेन. तसे म्हणून भंडारा तिथे टाकतात. पुढे मामा म्हणतात, हे बघ भंडारा मी टाकला आहे म्हणून इथे पीक येईल असे नाही. पुढे मामा सांगू लागतात, हे पहा भंडारा टाकला आहे म्हणल्यावर पीक येईलच असे नाही, तुला इथे कष्ट करावं लागेल, तू कष्ट केलास तर पीक चांगलंच नक्की येईल. इथे मी भंडारा टाकला आहे, आता इथे वाईट गोष्टी कोणत्याही येणार नाहीत. इकडे आपण पाहतो ते दोन्ही जोडपे मामांच्या तळावर आलेले असतात. तिथे त्यांना मामा दिसत नाहीत व ती बाई म्हणू लागते, आता मामांना आपण कुठे शोधायचं, आता कुठे गेले असतील, असे ती दोघेही म्हणू लागतात. तिचा नवरा म्हणतो, आता जे झालं ते झालं, आता पुढे पाहू आपण काय करायचं, आता कुठे शोधणार मामासनी, आता जाऊच तवर आता ते सुद्धा निघालेले असतील, आपल्याला मिळतीलच असे नाही. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.